फिर से एक बार विधान भवन में गूंजा पूर्व सांसद गोपाल शेट्टी द्वारा उठाया गया मुद्दा. जी हां, अब महाराष्ट्र सरकार करदाताओं की निजी जमीन की पहली मंजिल पर भी अब घर उपलब्ध करा के देगी. गोपाल शेट्टी ने इस मुद्दे पे क्या कहा है और किस तरीके से आमदार वरुण सरदेसाई ने विधान भवन में ये मुद्दा उठाया है, वो आप इस रिपोर्ट में देखिए.
जो त्या जुन्या चाळी आणि वस्ती आणि स्लम आहेत त्याच्या ग्राउंड प्लस वनचा विषय. अध्यक्ष महोदय, माझ्याकडे मुंबईतला एकमेव 3K प्रकल्प आहे, तो म्हणजे शिवालिकचा. घरं रिकामी करत असताना शिवालिक व्हेंचर्सनी ग्राउंड प्लस वन म्हणजे पहिल्या माळ्यावर राहणाऱ्या लोकांसोबत करार केलेले आहेत. काही महिने त्यांना चेक दिले आणि त्यांना सांगितलं की तुम्हाला पक्की घरं देऊ, आणि आता सांगतात सरकारचा असा कुठलाही नियम नाही, आम्ही तुम्हाला घरं देणार नाही. वारंवार आम्ही पेपरामध्ये वाचतो की मुंबई महानगरपालिकेच्या तोंडावर हे कुठेतरी घोषित केलं जाईल. माझी आपली द्वारा विनंती आहे की ग्राउंड प्लस वन ज्यांच्या सगळे निकषात जे बसतात, जे तुम्ही ग्राउंड फ्लोअरला निकष लावता तेच फर्स्ट फ्लोअरला लावा, पण कृपया त्यांना घरं देण्यात यावी.
नमस्कार. महाराष्ट्राच्या विधानसभेत पुन्हा एकदा वरुण सरदेसाई आमदार यांनी पहिल्या माल्याचा मुद्दा उपस्थित केलं. याआधी अनेक भाजपा शिवसेनेच्या आमदारांनी ह्या मुद्द्याला महाराष्ट्राच्या विधानसभेत आवाज उठवलेला आहे. गेले 2015पासून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीसजींच्या आदेशानुसार मी ह्या विषयावर काम करत असून भरपूर काम ह्या विषयावरती झालेलं आहे. 2018 साली लॉ डिपार्टमेंटचे महाराष्ट्राचे सचिव ह्यांनी 6 पानी नोट तयार केले असून या 6 पानी नोटमध्ये 2018ला बदललेल्या कायद्यानुसार झोपडपट्टीतल्या लोकांना कशा प्रकारे सुविधा देता येईल ते सर्व उल्लेख आहे. हे सर्व असतानाही पहिल्या माल्याचा प्रश्न सुटत नाही हे लक्षात घेऊन ज्यावेळी महाविकास आघाडीचा सरकार आलं त्यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, त्यावेळच्या मुख्यमंत्री उद्धवजींच्या माध्यमातून पत्र प्राप्त झालं का पहिल्या माल्याचा कायद्यात तरतूद नसल्यामुळे करता येणार नाही म्हणून. आणि नंतर मी हायकोर्टात गेलो. हायकोर्टात अनेक महिने हे खटल्यावरती सुनावणी झाली आणि हायकोर्टनी सुद्धा वकिलांनी मांडणी बरोबर न केल्यामुळे किंबहुना न्यायाधीशांच्या लक्षात न विषय बरोबर न उतरवल्यामुळे हायकोर्टनी सुद्धा 2020ला एकदा पहिल्या माल्याची तरतूद नसल्यामुळे काही लोकांना नकारण्यात आलं होतं. तो संदर्भ परत घेतला. कायद्यामध्ये त्यानंतर झालेला बदल वकिलांनी सुद्धा कदाचित मांडला नसावा आणि न्यायाधीशांच्या लक्षात न आल्यामुळे तो खटला फेटाळण्यात आला आणि मी पुन्हा सुप्रीम कोर्टात गेलो. सुप्रीम कोर्टात आमच्या वकिलांनी न्यायाधीशांना ह्या सर्क्युलरच्या आधारे समजूत घालण्याचा प्रयत्न केला, त्यानंतर मान्य झालं आणि म्हणून त्यांनी महाराष्ट्र सरकार, SRA आणि महानगरपालिकेला उत्तर दाखल करण्यासाठी सांगितलेलं आहे. तो खटला सुप्रीम कोर्टात आत्ताही प्रलंबित आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे की येणाऱ्या दिवसात खाजगी जमिनीवरील जे कर भरतात अशा पहिल्या मजल्यावाल्यांना घरं मिळणार, मिळणार आणि मिळणारच, कारण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 2 वेळा महाराष्ट्राच्या विधानसभेत आणि विधान परिषदेत ह्याची ग्वाही दिलेली आहे की आम्ही ह्या कायद्यामध्ये बदल करतो म्हणून. आणि माझी विनंती आहे, आज आणि उद्या 2 दिवस या 2025चा सत्राचा शेवटचा 2 दिवस आहे, कदाचित महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्याही घोषणा करू शकतात. मी पुन्हा एकदा तमाम मुंबई शहरातील नगरजनांच्या वतीने निवेदन करू इच्छितो का हे लवकरात लवकर हा विषय संपुष्टात येऊन न्यायिक लोकांना न्याय मिळणं हे अत्यंत गरजेचं आहे.